आजचं संगीत हे प्रेक्षकांच्या बदलत्या आवडीनुसार झपाट्याने बदलतंय आणि त्यात Shaky Shaky हे मराठी गाणं सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतंय.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल Shaky Shaky हाय किती सुंदर.
सोशल मीडियावर, रील्समध्ये आणि पार्टीजमध्ये हे गाणं वारंवार ऐकायला मिळतंय. पण असं काय आहे या खास गाण्यात, चला पाहूयात. नमस्कार, मी नीलम, मॅक्स वुमन मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम या गाण्यात संगीत, पंजाबी बीट्स आणि त्यावर आधारित झगमगाट बीट्स पॅटर्न प्रेक्षकांना लगेच ग्रूव्ह करायला लावतो. हल्लीच्या पिढीला असं फॅशन म्युझिक खूपच आवडतं. यात पंजाबी धाटणी आणि मराठमोळा शब्दांचा एक भन्नाट मेळ घातलेला आहे. दुसरं कारण म्हणजे मराठी रॅपिंग आणि पारंपरिक गाण्यांपेक्षा वेगळ्या शैलीत मराठी भाषेचा वापर करून रॅप सादर करणं ही एक नवीन वाट आहे आणि प्रेक्षकांना नवं काहीतरी पाहायला, ऐकायला हमखास आवडतं. तिसरं कारण म्हणजे उत्तम नृत्य दिग्दर्शन म्हणजेच कोरिओग्राफी. प्रत्येक बीटला सिंक होणाऱ्या स्टेप्स, डान्सरचं एनर्जीने भरलेला परफॉर्मन्स आणि व्हिडिओचं आकर्षण सादरीकरण हे सगळंच मिळून एक गाण्याला वेगळीच उंची मिळते. शेवटचं आणि महत्वाचं कारण म्हणजे सादरीकरण. आजची तरुणाई नेहमीच नवं काहीतरी आणि हटके काहीतरी वेगळं पाहायला उत्सुक असते. Shaky Shaky हे गाणं हीच गरज ओळखून सादर झालंय. त्यात स्टाईल आहे, स्वॅग आहे आणि थोडी मस्तीही. gulabi sadi, kali bindi, बुलेटवाली अशी अनेक एकाहून हिट गाणी देणारा संजू राठोड याचं हे Shaky Shaky नवं गाणं सध्या सगळीकडे धुमाकूळ घालतंय. तर तुम्हाला या गाण्याबद्दल काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी मॅक्स वुमनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.